शेवटी कोर्टासमोर गेलो, कोर्टाला विनंती केली की मला मिटिंगला जायचं आहे आणि आजच्या दिवस मला परवानगी द्या. आणि इथं एक सुद्धा चेअरमन नाही. एमडी सोडून द्या, एमडीला काय अधिकारच नाही. पहिला ही मिटिंग स्थगित करा, दुसरी तारीख सांगा.
जाहीर निषेध.
हा, आणि नाही नाही आलं तर जोड्या आणि एकाला म्हणावं. काय गंमत चालल्या? मला सांगा की पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले, आज तारीख नऊ आहे. चौदा दिवसाच्या आत एफ आर पी द्यायची होती. ज्यांनी दिली नाही त्यांना तुम्ही काय कारवाई करणार आहे?
पहिला कारवाई करा.
काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर? ठरवली काय एफ आर पी कुठे आहे?
आणि कारखान्यात एमडी लोक चेअरमनच आले पाहिजेत मिटिंगला. पहिला
काय सांगा, मला उत्तर द्यायचं आहे.
पहिला कारवाई, मग बैठक.
प्रशासनाचा पण जाहीर निषेध आणि कारखानदारांचा सुद्धा जाहीर निषेध. मगाशी सन्मानपूर्वक शिंदे साहेब मला सांगत होता, या ठिकाणी या सन्मानाचं मला उत्तर द्या.
काय चाललंय का? गंमत चालले का सगळी?
कलेक्टर ऑफिस आहे एका ब्रिटिश आमदार थांबा, एका ब्रिटिशांनी ब्रिटिशांनी कलेक्टर उंचावर बसायचं, बाकीच्यांनी खाली बसायचं. देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. कलेक्टर बिलेक्टर हे जनतेचे सेवक आहेत.